नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
नांदेडमधल्या कोंढार हवेली नावाच्या गावामध्ये Akshay Bhalerao नावाच्या पोराचा अत्यंत निर्घृण पद्धतीने मर्डर करण्यात आलाय, खून करण्यात आलाय. संतापजनक अशी गोष्ट आहे, कारण त्याच्यामागचं कारण सांगण्यात येत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी या पोराने गावामध्ये केलेली होती आणि म्हणून त्यांनी मारलं, त्यांना हे काही आवडलेलं नव्हतं आणि म्हणून त्यांनी मारलं. मुद्दा महत्वाचा हा या निमित्तानं बनतो की अशा प्रकारची मानसिकता, जातीय विखार आजही 2023 मध्ये जर समाजातल्या काही जातींमध्ये अद्यापही जर असेल तर याच्यावर भयंकर आणि दुर्दैवी काही नाही आहे. कुमार सप्तर्षी एकदा म्हणाले होते की या देशाला लागलेली सगळ्यात मोठी दुर्गंधी जर कुठली असेल तर ती जात या नावाची आहे. जात हीच सगळ्यात मोठी दुर्गंधी आहे जी या देशाला लागली आहे आणि ते सत्य दिसतंय. कधी कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्याची रिंगटोन ठेवली म्हणून मर्डर केला जातो. कालच्या टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी आली, आजच आलेली आहे खरं तर, की गॉगल घातला म्हणून मर्डर करण्यात आला गुजरातमध्ये, आपल्या विश्वगुरूंच्या गुजरातमध्ये. कुणी घोड्यावर बसला म्हणून तू घोड्यावर कसा बसू शकतो, दलित माणसाने काय घोड्यावर बसायचं असतं लग्नासाठी म्हणून मर्डर करण्यात येतो. म्हणजे कुठे चाललोय आपण? ज्यावेळेला आपण स्वतःला अगदी विश्वगुरु वगैरे काहीतरी ट्रिलियन बिलियनची आर्थिक महासत्ता म्हणून चित्र उभं करत आहोत, त्यावेळेला इतर देश या बातम्या ज्यावेळेला वाचत असतील तेव्हा कसं असत असतील की अजून तुम्हाला माणूस म्हणून जगता जर येणार नसेल, अजूनही अस्पृश्यता असेल, अजूनही जर मोठ्या प्रमाणावर हा भेद आणि या सगळ्या गोष्टी असतील तर करायचं काय? आणि मला तर वाटतं आपण बोलणारी माणसं, लिहिणारी माणसं, सांगणारी माणसं, शिकवणारी माणसं खऱ्या अर्थाने कमी पडलेलो आहोत. कारण अजूनही जर आपला छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, जे सगळे 18 पगड जातींना घेऊन पुढे जायचे, हेच जर कळालेलं नसेल, कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच जर आपल्याला अजून उमजलेलं आणि समजलेलं नसेल तर कदाचित आपण माणसं कमी पडलेलो आहोत की काय, असा प्रश्न यावेळेला निर्माण होतो. पण दुसरा मुद्दा हाही आहे की सांगून सांगून मागच्या 60-70 वर्षामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब सांगितले गेलेले आहेत तर मग स्वीकारले गेले आहेत का, पचतात का? त्या मुलाला मारून टाकण्यात आलं, त्याच्या कुटुंबामध्ये कुणी आता दुःखी झालं नसेल का? एक तरुण पोरगा मरतो त्यावेळेला त्या आईचे काय हाल असतील? काल परवा त्या साक्षी नावाच्या पोरीला मारण्यात आलं, त्याही बाबतीत आमची तीच भूमिका आहे. मूळ मुद्दा हा आहे की या सगळ्या गोष्टी लोकांच्या डोक्यातून कशा जातील हे आता बघावं लागणार आहे. अन्यथा अशा प्रकारचे हे जे अन्याय आहे ते होतच राहतील. राजकारण राजकारणाच्या जागेवर, मात्र माणसाला माणूस म्हणून जगू दिलं जाणार आहे की नाही जाणार आहे हा सगळ्यात महत्वाचा सवाल आहे. आणि यासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी लढाई केली होती, आपल्याला विसरून चालता येणार नाही. राज्यघटनेच्या निमित्तानं त्यांनी या देशातल्या प्रत्येक बहुजनाला, सर्वसामान्य माणसाला माणूस बनण्याचा अधिकार दिलाय. हे कसं विसरायचं आपण? बाबासाहेबांनी काय फक्त अस्पृश्यांसाठी किंवा महार जातीसाठी किंवा शेड्यूल कास्टसाठी काम केलं का? ओबीसी हा शब्दप्रयोग सगळ्यात पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांनी जन्माला घातला हे लक्षात घ्यावं लागेल. राज्यघटना निर्माण करत असताना काय त्रास झाला हे आपल्याला वाचावं लागेल. ब्राह्मण जात जर सोडली, तो समाज जर सोडला तर उर्वरित कोण? तर सगळे शूद्र. याचा सगळ्यात पहिला फटका कोणाला बसला? छत्रपती शिवाजी महाराजांना फटका बसला होता, आपल्याला माहिती आहे. काल परवा आपण राज्याभिषेक दिन साजरा केलाय शासनाने.
शूद्र म्हणून सांगण्यात आलं, छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही शूद्र आहात, तुम्ही क्षत्रिय नाही, मग तुम्हाला सिद्ध करावं लागेल. आणि मग तिथून हा सगळा प्रवास जर बघितला तर फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आपण जगत आहोत आणि हे सगळं जर अजून आपल्याकडे असेल, कुठे चालले तिथं देश? काय प्रगती आहे, काय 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 कोणकोणत्या पातळ्यांवरती गाठत आहेत यशाला, आणि आपल्याकडे काय चाललंय अजून, काय जगणं आहे? रोटी बेटी व्यवहार तर फार लांबची गोष्ट, माणसाला माणूस म्हणून जर जगू दिले जात नसेल. अजूनही बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये काही मागासवर्गीय जाती माणसाची विष्ठा, लोक सकाळी सकाळी तिकडे संडास करणार, ते डोक्यावर घ्यायचं, टोपलीवर टाकून आणि कुठेतरी नेऊन टाकायचं, अशा प्रकारची कामं करतायत. समान नागरी कायदा आणायचा आहे. समान नागरी कायदा म्हणजे नेमकं काय आणायचं आहे? गटर साफ करायला जातीतला उच्च उच्च जातीतला माणूस जाईल का? समान आणूयात. मेन होलमध्ये ज्यावेळेला ती भंगी माणसं उतरतात आणि त्या विषारी वायूमुळे मरतात, त्यांचे कुटुंब रस्त्यावर येतात, कुठली त्यांना साधनं पुरवली जात नाहीत. उच्च वर्गातला आणि उच्च वर्गातला माणूस ते करेल का त्या समान नागरी कायद्यामध्ये? हा प्रश्न आहे. मूळ मुद्दा हा आहे की Akshay Bhalerao ला मारणाऱ्या त्या सगळ्या माणसांना, जे कोण त्याच्यामध्ये गुन्हेगार आहेत, कठोरमधली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि माणसांना माणसासारखं वागू दिलं गेलं पाहिजे. खरे छत्रपती शिवाजी महाराज सांगावे लागतील पुन्हा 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 पुन्हा, कारण ते सांगितले तर दाभोळकर होतो, ते सांगितले की पानसरे होतो, कलबुर्गी होणार. आणि काहीतरी ठराविक माणसं असतात, किड्यांसारखी भिड्यांसारखी, ही तरुण पोरांची डोकी भडकावतात आणि कधी मुसलमानांच्या विरोधात उठायचं, कधी दलितांच्या विरोधात उठायचं, असं वातावरण उभी करतात. पण आजचा तरुण हे समजून घेतोय, सगळेच खराब आहेत असं मानायचं कुठलंच कारण नाही, मात्र जे कोण खराब आहेत त्यांना खड्यासारखं उचलायचंय आणि बाजूला समाजातून बाजूला फेकून द्यायचंय, हे आपल्याला करावंच लागेल. तरच आज छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र राहणार आहे. जय शिवराय, जय भीम.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.